या कार्यक्रमाला उपस्थित या संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैयासाहेब माने, कागल तालुक्याचे लोकप्रिय तहसीलदार श्रीयुत वाकडे, संजय गांधी निराधार समितीचे या ठिकाणी उपस्थित सर्व अधिकारी, या कमिटीचे सदस्य श्री शशिकांत खोत, सातापा कांबळे, दशरथ हजारे, नामदेव मांगले, सदाशिव दुकान, तानाजी पुण्ये, पूनम महाडिक, राजू आमते, शिवाजी मुगलू, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, पत्रकार बंधूंनो आणि 450 लाभार्थ्यांना आज जे मंजुरी वाटप होणार आहे ते सर्व लाभार्थी, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, भैयासाहेब माने, शशिकांत खोत आणि तालुक्याचे तहसीलदार यांनी आपल्या याबद्दलच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की संजय गांधी निराधार योजना ही बॅरिस्टर अंतुले साहेबांनी पहिल्यांदा 80-81 साली सुरू केली. त्यावेळा 80 रुपये पहिल्यांदा ही पेन्शन होती आणि त्या काळात त्यांनी जी योजना केली त्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी होत्या. मी पंचायत समितीचा सभापती झालो. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, परमेश्वराच्या कृपेनं मी विधानसभेवर आमदार म्हणून निवडून आलो. आणि या दरम्यान अनेक गावागावामध्ये भेटी देत असताना आणि गावामध्ये जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेत असताना या योजनेमधल्या बऱ्याचशा त्रुटी मला समजून घेता आल्या. आणि योगायोग बघा आणि परमेश्वराची कृपा, 99 साली तुम्ही आमदार मला केलं आणि 3च महिन्यानं मी राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री झालो आणि खातं पहिल्यांदा माझ्याकडे आलं, विशेष सहाय्य. बंधूंनो, मला पूर्णपणाने या योजनेची माहिती होती. या योजनेला काय त्रुटी दूर केल्या तरी लोकांच्या पर्यंत ही योजना जाईल याची संपूर्ण जाण मला होती. आणि म्हणून पहिल्यांदा मी निर्णय घेतला की माझी जी विधवा भगिनी आहे तिला पेन्शन मिळत नव्हती, कारण ती नियमातच नव्हतं. आपण पहिला या राज्यामध्ये निर्णय घेतला, ज्या भगिनीचा नवरा वारलेला आहे तिने नवरा मेल्याचं सर्टिफिकेट आणलं तर त्याला पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये आपण आणला. नवऱ्यानं सोडलेली परित्यक्ता तिलाही पेन्शन मिळत नव्हती.
आणि मिळायची असेल तर त्याला सोडचिठी कोर्टात आणावी असा अट होती. ती आपण अट काढून टाकली. गावातला कुठलाही प्रमुख सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवकांनी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी प्रत्येक त्या नवऱ्याला सुटलेली आहे, तिला पेन्शन देण्याचा कायदा या राज्यामध्ये आणला. 65 वर्षाचे वरचे आई वडील, त्यांना मुलं असल्यामुळं पेन्शन त्यांना मिळत नव्हती. म्हणजे समाजात काय विदारक स्थिती आहे. 65 वर्षाचे आई वडील टाचा घासतायत, मुलगा आणि सून वेगळी राहिलेली आहेत, त्या आई वडिलांना बघत नाहीत, पोटाला घालत नाहीत, औषधाला पैसे सुद्धा दिले जात नाहीत. म्हणून आपलं राज्य हे पहिलं राज्य आहे देशातलं की 65 वर्षाच्या आईला आणि वडिलांना एकत्रित देणारी योजना आपण राज्यामध्ये आणली, दोघांनाही पेन्शन आपण सुरू केली, त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यावर माझं नाव श्रावणबाळ पडलं. दिव्यांग लोक, जन्मापासून डोळे, हात, पाय मतिमंद, पॅरालिसिस झालेली मुलं जन्मतायत आणि आयुष्यभर आई वडील त्याचं ओझं व्हायचं. पहिल्या वेळेस 80% सिव्हिल सर्जनच्या अपंगाच्या दाखल्याची अट मी बदलली, कारण तेवढा मोठा दाखला मिळतच नव्हता. आपण 40% अट आणली आणि त्यांनाही पेन्शन सुरू केली. या खात्याचा मंत्री होतो त्याला 250 रुपये पेन्शन होती, माझ्या काळात ते 600 रुपये झाले. सध्याचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मध्ये मुख्यमंत्री युतीच्या शासनात झाले, त्यांनी 1000 रुपये केली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, 2 जुलै 2023 आमचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकीय भूमिका बदलली, सरकारमध्ये सामील झालो, महायुती सरकारमध्ये आम्ही गेलो, हे खातं पण आम्ही मागून घेतलं आणि 15 जुलै 2023 1500 रुपये देणारा पेन्शनचा कायदा करण्याचं भाग्य आम्हाला. आता यामध्ये 2-3 त्रुटी आहेत, बाकी या त्रुट्या भैयासाहेब माने मला सातत्याने सांगत असतात. आता एक त्रुटी आहे, 21,000 उत्पन्नाची मर्यादा ही 50,000 करावी, 1,500 जी आता पेन्शन आहे ती 2,000 रुपये करावी. ज्या दिवशी लाडक्या बहिणीचं 2100 होईल त्यावेळेला यांचंही 2100 होणार आहे. भैया काळजी करायची का, कारण त्यांना यांना 2100 रुपये द्यावंच लागेल. आता भैया माने जे सांगितलं की आता आपले पैसे आपल्या थंबद्वारे किंवा बँकेत खात्याचा ज्याचा तहसीलदारांनी उल्लेख केला, आता डायरेक्ट डीबीटीद्वारे आपल्या बँकेच्या खात्यावर पैसे जाणार आहेत. तुम्ही कधी काढून घेऊ शकता. आता बँकेत जाऊन रांग लावायची काही गरज नाही. आणि म्हणून ज्यांचे ज्यांचे बोटाचे ठसे उठत नाहीत याचे ताबडतोब मला पत्र द्या.
मी आता या खात्याचा मंत्री नाही, माझ्याकडे ज्यावेळा खातं होतं, आता नरहरी झिरवळ म्हणून आमच्याच पक्षाचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे खातं आहे. पण तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, तुम्हाला महिन्याला महिना पेन्शन कशी येईल, ती आपल्या बँकेवर विनासायास तुम्हाला कशी मिळेल, त्याची लक्षपूर्वक काळजी घेऊन काम करण्याचं काम मी करेन, एवढा विश्वास या कार्यक्रमाच्या प्रसंगी तुम्हाला देतो. बंधूंचा उल्लेख भैयासाहेब माने यांनी शशिकांत खोतांनी केला. दुसरं खातं माझ्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं आलं. त्यामध्ये पब्लिक ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झालेल्या दवाखान्यामध्ये या राज्य सरकारने शेकडो कोटी सवलती दिलेल्या होत्या आणि अपेक्षा केली होती की 10% मोफत ऑपरेशन करा. बंधू, सरकारची अपेक्षा काय होती की तुमच्याकडे 100 पेशंट आले की 90 लोकांना पैसे घ्या आणि 10 लोकांना मोफत तुम्ही उपचार करा. एखाद्या गरीबाच्या घरात हृदयविकार आला, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर हे जीव घेणे आजार होतात, लाखो रुपये खर्च येतो एका वेळेला. ही गरीब माणसं आणणार कुठे एका वेळेला? घर दार, सोनं नाणं, जमिनी विकून सुद्धा एवढ्या पैशाची जुळणी करू शकत नाही. मरणाची त्याला वाट बघावी लागत होती. तुम्ही आम्ही अशी अनेक उदाहरणं बघितली की माणूस मेला तर डॉक्टरनं बिल भरल्याशिवाय प्रेस सोडलेलं नाही. म्हणून मी कायदा केला. हे दवाखाने मोठ्या उद्योगपती, मोठ्या डॉक्टरांचे होते. शेकडो कोटीच्या सवलती घेणार आणि जर गरिबांचे उपचारच करणार नसतील तर 6 महिने तुरुंगवासाची शिक्षा आणि 50,000 रुपये दंड त्यालाच करण्याचा कायदा मी केला. आणि 18-20 वर्षामध्ये लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागले. आजही मी महिन्याला 25-30 पेशंट घेऊन जातोय मुंबईला. 12 लोक मी तिथं ठेवलेले आहेत, राहण्याची मी तिथं व्यवस्था त्यांना केलेली आहे. तुम्हाला कुणाला रोग होईल अशी परमेश्वर प्रार्थना करतो, झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, तुम्हाला मी मुंबईला घेऊन जाईन आणि मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये मोफत ऑपरेशन करून तुम्हाला गावात सुखरूप आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावाने उचललेली आहे. बंधू भगिनींनो, आता पहिल्यांदा महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजना 1.5 लाख रुपये, त्यात ती 5 लाख रुपयाची केलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांची 5 लाख रुपयाची आयुष्यमान भारत, या दोन्हींचा मेळ घालून एक चांगली योजना आपल्या राज्य सरकारने आणलेली आहे. यामध्ये कोल्हापूरचे, गडहिंग्लजचे अनेक दवाखाने आपण यामध्ये घेतलेले आहेत. आता हृदय विकाराने छोट्या मोठ्या विकाराच्या आजारासाठी तुम्हाला मुंबईला येण्याची आवश्यकता नाही, हे या ठिकाणीच आम्ही करून देतोय. त्यापेक्षा कुठलीही गंभीर असेल तर त्याला आपण मुंबईला घेऊन जातोय. पण कामगार खातं आलं, बांधकाम कामगार कल्याण मंडळाचा कायदा करण्याचं फार मोठं भाग्य मला लाभलं. राज्य सरकारच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. 10 लाख रुपयाच्या वरचं कसलंही खाजगी आणि सरकारी बांधकाम, रस्ते, कालवे, धरणं, ट्रेन, मेट्रो याला 1% सेस कंत्राटदारांना भरण्याची सक्ती मी केली. आणि या खात्याला मंत्री होतो त्यावेळी 6,000 कोटी रुपये जमलेले होते आणि आज 15,000 कोटी रुपये जमलेले आहेत. बंधुबंधू, ते सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे नॅशनल बँकेत ठेवायचे आहेत. 6-7% वर्षाला त्याला व्याज मिळत आहे. 15,000 कोटीचं वर्षाचं 6-7% होणारं व्याज आणि कामं प्रचंड सुरू असल्यामुळे महिन्याला 200-300 कोटीचा सेस. यामधून आपण अनेक योजना राबवल्या. 21 बांधकाम कामांचा समावेश असणाऱ्या कामगारांचा आपण यात समावेश करून त्याला ऑनलाईन नोंदणी सुरू केली. नोंदणी झाल्यावर 2 पेट्या आम्ही दिल्या होत्या अत्यावश्यक आणि सुरक्षित. त्यानंतर आपण एका लग्नासाठी 21,000 ऑनलाईन पद्धतीनं लग्नासाठी पैसे दिले. त्याची पत्नी जर गरोदर असेल आणि बाळ होणार असेल तर नर्सरी बाळंतपणाला 15,000, सिझरीला 20,000 रुपये मंडळ देते. मुलं झाली तर पहिली ते सातवीला 2,500 वर्षाला मुला मुलीला, आठवी ते दहावीला 5,000 मुला मुलीला, 11वी ते 12वीला 15,000 रुपये मुला मुलीला, ग्रॅज्युएट म्हणजे कॉलेजला असेल तर 20,000 रुपये मुला मुलीला, MBBS admission घेतलं की 1,60,000 वर्षाला मुला मुलीला, डिप्लोमाला कुठल्याही ऍडमिशन घेतलं की 60,000 वर्षाला मुला मुलीला एवढी शिष्यवृत्ती मंडळ देत आहे. म्हणजे परवा विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सहज मी एका वर्षभरामध्ये माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये किती शिष्यवृत्ती आली त्याची माहिती घेतली. म्हणून तो आकडा बघून मला मनापासून आनंद झाला. 69 कोटी रुपयाची शिष्यवृत्ती त्या वर्षभरामध्ये त्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा झाली होती. अपघाती मृत्यू झाला तर 5 लाख रुपये आपण मंडळ देते. कशाही पद्धतीने नैसर्गिक मृत्यू झाला 2 लाख रुपये मंडळ देते. दोन्हीमुळे मृत्यू झाला त्याच्या विधवा पत्नीला 2,000 रुपये महिन्याला असं 5 वर्ष त्याला आपण पेन्शन देतोय. एका मुलीच्या लग्नाला 51,000 रुपये मंडळ देतोय. म्हणजे दुपारच्या वेळेला यांना सकस अन्नाने ताजं अन्न मिळावं म्हणून मी एक योजना आणली होती, मध्यान्ह भोजन योजना. साईटवर जाऊन कॉन्ट्रॅक्टरला सेंट्रल किचनमध्ये शिजवायचं आणि तिथं साईटवर नेऊन वाढावं. ती शाकाहारी जेवण होतं. आमचे कामगार खाटखूट खाणारे, ते जेवण राहायला लागलं शिल्लक, आंबायला लागलं, ते जेवण कॉन्ट्रॅक्टर वाढायचा, बातम्या वर्तमानपत्रात यायच्या आणि सरकारची बदनामी व्हायची म्हणून आम्ही ते बंद केलं. आम्ही सुरू केलं 10,000 रुपयेचं स्टेनलेस स्टीलची प्युअर भांड्याचा सेट लग्नाला रुखवत द्यावं तसा.
बंधूंनो, वैद्यकीय शिक्षण खात्याचा आज मी विषय सांगणार नाही, तर आता ते कामच तुम्हाला काही वर्षांनी सगळं दिसून येईल. त्याचा उल्लेख भैयासाहेब मानेंनी केला. CPR त्या हॉस्पिटलला 100 कोटी रुपये द्यायचं असेल, 15 महिन्यात त्या शेंडा पार्कचा चेहरा मोहरा बदलून 15 महिन्यामध्ये एखादा मंत्री प्रामाणिकपणाने आणि तळमळीनं काम करायला आला तर किती मोठं काम उभं राहू शकतं ते शेंडा प्रकार तुम्हाला दिसून येईल. कागलला आपण 100 कॉटचं नवीन बेडचं हॉस्पिटल सुरू केलं. नंतर तिथं आयुर्वेद कॉलेज आपण शासकीय महाविद्यालय आपण सुरू केलं. पिंपळगावला आपण होमिओपॅथिक कॉलेज शासकीय सुरू करतोय आणि देशातलं पहिलं उत्तूरला योगा आणि निसर्गोपचार कॉलेज शासकीय महाविद्यालय आपण सुरू करतोय. म्हणून एवढं प्रचंड काम आपण केलं. म्हणून जी जी संधी तुम्ही दिली त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न मी या निमित्ताने केलेला आहे. आणि मला वाटतंय आता नवीन काम मी हातामध्ये घेतले, ज्याचा शशिकांत खोतांनी उल्लेख केला, वयोगट 9 ते 26 आणि पुढे लग्न होईपर्यंत त्या मुलीला गर्भाशयाचा कॅन्सरचा लस दिला की 18 वर्षापूर्वी ही लस निघालेली आहे. अमेरिकेत ही सुरू झाली होती, नंतर परदेशात सुरू झाली, आता आपल्या देशात सुरू झालेली आहे. आणि जागतिक आरोग्य संघटनेने जाहीर केलं की ही लस घेतलेल्या एकाही महिलेला या आपला कॅन्सर झालेला नाही गर्भाशयाच्या पिशवीचा. म्हणूनच स्तनाचा कॅन्सर अजून यायची लस ती आता काही दिवसांनी येईल. एका मिनिटाला 8 महिला या जगातल्या या 2 कॅन्सरमुळे मृत्यू पावतात. त्याच्या किती मरणप्राय यातना आहेत त्याचा उल्लेख शशिकांत खोतांनी केला. त्यांना मुक्ती द्यायची असेल त्या मुलींना, या मुलींना कॅन्सर होणे, त्यांना आपल्या मुलामुलाचं चांगलं संगोपन करता यावं, सासू सासऱ्याची चांगली सेवा करता यावी, आपल्या कुटुंबाची सेवा करता यावी, त्यामध्ये सशक्त राहण्यासाठी ही लस देण्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी विनंती मी या निमित्ताने व्यक्त करतो. शशिकांत खोत आणि त्यांच्या सर्व मी कंपनीचा कुटुंबाचा आभारी आहे. या लसीकरण हे आपण CSR फंडातून आणि दानशूर व्यक्तींच्या सहकार्यातून करतोय. 2,20,000 मुली आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शाळा शिकतायत, महाविद्यालयामध्ये आणि प्राथमिक शाळेमध्ये आणि माध्यमिक शाळेमध्ये. शाळा बाह्य मुली काही आहेत. अशा 2.5 लाख मुलींना लस देण्याचं एक शिवधनुष्य मी उचललेलं आहे. त्याला तुमचा सर्वांचं सहकार्य असावं आणि 5 लाख रुपये देणगी त्यांनी दिल्याबद्दल त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. म्हणून शेवटी आमदार, खासदार, मंत्री व्हायचं कशासाठी की ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे, ज्यांनी तुमच्या विश्वास व्यक्त करून सेवा करण्याची संधी दिलेली आहे, त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी ही संधी तुम्ही आम्हाला दिलेली असते. म्हणून त्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी केला.
सकाळी 5:30-6 पासून मी उठून बसतोय. अनेक लोकांची अनेक गाऱ्हाणी असतात, अनेकांची अनेक संकट असतात, ते दूर करण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि गेले 25-30 वर्ष एक ध्यास म्हणून, माझं एक कर्तव्य म्हणून तुम्ही केलेल्या माझ्या उपकाराची कशी परतफेड मला करता येईल असा एक प्रामाणिक प्रयत्न मी या निमित्ताने करतोय. म्हणून तुम्हाला 25-30 वर्षाचं उभं आयुष्य माझं आपल्या समोर आहे. आणि कुठल्याही सत्तेमुळं मी कधी बेभान झालो नाही, सत्तेमुळे मला कधी मस्ती आली नाही. आणि कधी कधी काही अडचणीचे प्रसंग आले त्यावेळेस मी कधी तुमच्या सहकार्यामुळे कधी डगमगलो नाही. ही निवडणूक जरा वेगळी होती. ही निवडणूक गेल्या 5 वर्षापासून आमचे विरोधक मी परिवर्तन करणारच, मी शाश्वत विकास करणारच, मी निवडून येणारच असे वक्तव्य गेली 5 वर्षे त्यांनी केली. फक्त एवढं करून ते थांबले नाही. म्हणून या निवडणुकीत अशा प्रकारचा चक्रव्यूह त्यांनी केला. हसन मुश्रीफला ईडीमध्ये कसं अडकवता येईल, त्याला तुरुंगात कसं घालता येईल, त्याच्या कुटुंबियाला कसा त्रास देता येईल, हे तर त्यांनी काम केलंच. परंतु गावागावातल्या आमच्या कार्यकर्त्यांची बदनामी करायचं, 1 नंबरच्या 2 नंबरच्या 3 नंबरच्या फळीला बदनाम करून त्याला त्या गावागावामध्ये त्रास देण्याचा उद्योग त्यांनी केला. म्हणून ही निवडणूक पहिली मी बघितली की सगळ्या कार्यकर्त्याला प्रमुख लाख लाख 2-2 लाख रुपये देण्याचा कार्यक्रम यावेळा झाला. आणि याच्याही पेक्षा मोठं मजा की मतदारांनी दोन्हीकडनं पैसे घेतले आणि केलं काय मलाच माहिती नाही. तरी सुद्धा लोक म्हणायचे, साहेब यावेळची जर निवडणूक वेगळी वाटते, लोकांना बदल आहे असं वाटतंय, साहेब सावध राहायला पाहिजे. लोक म्हणायचे की साहेब थोडंसं या निवडणुकीमध्ये चित्र वेगळं दिसतंय. मी सांगितलं, जोपर्यंत गरीब आणि सामान्य माणूस, जोपर्यंत मी रुग्णांची जी सेवा केली आहे तोपर्यंत माझ्या मागे आहे. अनेक लोक बदलतील पण ही जनता कधी बदलणार नाही. आणि मला विश्वास होता या निवडणुकीत सुद्धा त्या विश्वासाला त्याला आपण जाऊ दिला नाही. 6 वेळा सलग मला आपण विधानसभेला आमदार म्हणून पाठवलं आणि 9व्या वेळा मंत्री घेण्याची शपथ घेण्याची संधी मला मिळाली. विलासराव देशमुख पहिले माझे मुख्यमंत्री, त्यांच्या त्या 5 वर्षा काळात दोनदा मी शपथ घेतली. एकदा विलासराव देशमुख, एकदा सुशीलकुमार शिंदे. दुसऱ्या टर्ममध्ये सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण, तिसऱ्या टर्ममध्ये अशोकराव चव्हाण आणि पृथ्वीराज चव्हाण, नंतर परत पृथ्वीराज चव्हाण, या सगळ्या 6 मुख्यमंत्री झाले. आणि पुन्हा महाविकास आघाडी सत्ता आली. त्यामध्ये ग्रामविकास खात्याचा म्हणून मंत्री म्हणून उद्धव ठाकरेंच्या मंत्रिपदाखाली मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली. आणि एकच राहिले होते देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांच्याही नेतृत्वाखाली परवा मी शपथ घेतली नव्यांदा.
बंधूंनो, एवढं प्रचंड माझ्यावर तुम्ही उपकार केले. तुम्ही म्हणजे माझे सर्वस्व आहात, कारण तुमच्या सामान्य माणसांच्या आणि या गोरगरिबांच्या सगळ्या कार्यक्रमामुळं माझ्यामध्ये विश्वास आता लोकांच्या तयार झाली आणि त्याचा फार मोठा फायदा या राजकारणामध्ये झाला. बंधूंनो, आता या राज्य सरकारने ज्या योजना सुरू केल्या आहेत त्या लाडक्या बहिणीचे 1500 रुपये मला वाटते परवा फेब्रुवारी मार्च हे 2 महिन्याचे पैसे आता आलेले आहेत, ते काय तुम्हाला आता मिळणार नाहीत, कारण 2 कडे जाता येत नाही. त्यांना आम्ही 2100 रुपये देणारच आहोत आणि ते योग्य वेळेला देणार आहोत, तर निवडणूक आल्या की द्यायची असते ते. नंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची आहे. महिलांना जी आता 3 सिलेंडरची जी आम्ही योजना चालू केली आहे ती चालू राहणार आहे. 50% एसटीत सवलत चालू राहणार आहे. 75 पेक्षा जास्त वयाच्या 100% सवलत एसटीमध्ये आहे. त्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांनी 2029 पर्यंत तांदूळ आणि गहू मोफत द्यायचं मान्य केलं, ती योजना सुरू राहणार आहे. उच्च मुलींना शिक्षणामध्ये फी माफीची सवलत आम्ही दिली आहे, ती सुरू राहणार आहे. शेतकऱ्यांना 7,500 पर्यंतची वीज बिल आम्ही माफी केली आहे शेतीपंपाची. त्यानंतर त्यांना आपण 12,000 रुपये आता शेतकरी सन्मान योजना राज्याची आणि केंद्राची मिळून त्यांना देतोय, आता ती आम्ही 15,000 रुपये वर्षाला करणार आहोत. अशा अनेक चांगल्या योजना घेऊन हे राज्य सरकार 46,000 कोटी रुपये लाडक्या बहिणींना खर्च करून सुद्धा आम्ही निश्चितपणानं विकासासाठी थोडा पैसा कमी पडला चालेल, परंतु ह्या योजनेला आम्ही पैसा कमी पडू दिला जाणार नाही, एवढा विश्वास मी या महायुती सरकारच्या वतीने तुम्हाला सर्वांना देतो. आणि या संजय गांधी निराधारचा ज्याचा उल्लेख भैयासाहेब मानेंनी केला, मंजुरी पत्र घेऊन घरात बसू नका, बँकेत खातं उघडावं लागतंय, तहसीलदारांनी सांगितले कागद द्यावी लागतात, त्याच वेळा पैसे येतात. पैसे आले की महिन्याला महिन्याला कसं पैसे मिळेल ही बघा, ही जबाबदारी तुमच्या या मुलाची, तुम्ही काय काळजी करू नका. आणि 21 रुपये लाडक्या बहिणीचे झाले की तुम्हाला 21 रुपये झाले, तुम्ही काही त्याची चिंता करू नका. बंधूंनो, या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला अनेक पुढे कार्यक्रम गरिबांचे आणायचे आहेत, त्याचाही उहापोह ज्या त्यावेळेला मी करत राहील. परंतु तुमचे सर्वांचं ऋण कसं फेडायचं हे मला समजत नाही, कारण माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला 7 विधानसभेच्या निवडणुका लढवण्यासाठी आपल्या सर्वांनी सहकार्य केलं. तुमची शक्ती, तुमचं सहकार्य, तुमचे उपकार मिळत असते तर हा हसन मुश्रीफ या राजकारणाच्या पटलावर कधीच दिसला नसता. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक मी आभार मानतो आणि या मंजुरी पत्राच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. तुमचं जीवन सगळ्यांचं सुखी व्हावं, तुमच्या मुलाबाळांच्या अपेक्षा असतील त्या परमेश्वरांना दूर पूर्ण कराव्यात अशी मी प्रार्थना परमेश्वराला करतो. आणि येणाऱ्या आता गुढीपाडव्याचा सण 2 दिवसांनी येतोय. गुढीपाडवा म्हणजे नववर्षाचे, तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. घरात पोळ्या बिळ्या करून आनंदानं खावा एवढी प्रार्थना करतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
हे बघा, सकाळपासून माझ्याकडं काही माणसं आली होती की मला साहेब पेन्शन मिळाली नाही, माझी कागद आली नाही. असे जरा व्यक्ती उठा बघूया. माझ्याकडे सकाळपासून आले, मी इथे यायला सांगितलं त्यांना. कोण आहे काय? उभा राहा, उभा राहा, सगळं उभा राहा. आणि कोण आहे? तिथंच उभा राहा तुम्ही. आज सकाळपासून माझ्या घरामध्ये आम्हाला पेन्शनचं मिळालं नाही, मंजूर झालं नाही म्हणून माझ्याकडे आलेल्या तुम्ही आहे. तुम्ही सगळेजण हा कार्यक्रम झाला की थांबा. कोण कोण तहसीलदार आणि त्यांचे अधिकारी तुमची नावं लिहून घेतील आणि तुम्हाला ज्या कागदाचे अपुरे असतील तर सांगतील, नाही तर मंजूर करून तुम्हाला पत्र देतील. ते भैयासाहेब माने अध्यक्ष आहेत, ते करतील. त्या सगळ्यांनी कार्यक्रम झाल्यावर थांबायचं, जायचं नाही. ही सगळी जाऊ द्या, तुम्ही जाऊ नका. तुम्हाला अनेक कप चहा द्यायला तुम्ही.
धन्यवाद साहेब.